काल जे ऑपरेशन सिंधूर्ग आज पाठी झालं एकतर आपल्या देशातील सर्वच पक्षांनी एकमुखी पाठिंबा सरकारला दिला होता आणि आपला देश एक आहे हा जगाला आपण या माध्यमातून मेसेज दिला आणि जो हल्ला आपण आपल्या डिफेन्सने केला आपल्या तिन्ही सैन्य दलांनी केला आपण कुठं नागरिकांना त्रास न देता जे आतंकवादी आड स्थळं होती ट्रेनिंग सेंटर होते ते सर्व उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या तिन्ही सैन्य दलांकडून झालेलं आहे त्यामुळं मी सरकारचं आणि सैन्य दलाच्या तिन्ही सैन्य दलांचं अभिनंदन करतो की एक चांगली कामगिरी बजावली आणि एक आदल या माध्यमातून आतंकवाद्यांना घडवलेली आहे तालुका पलटण तालुक्याच्या पूर्वभागाचा आज दौरा केला आहे लोकांच्या काय काय विकास कामाच्या बाबतीतले लोकांचे निवेदन होती काही जिल्हा परिषदची होती काही राज्य शासनाची दुसरा विषय होता रेल्वेचे जे सर्वे चालू आहेत त्याचे ऍक्वयर कसे होणार जमिनी काय होणार या बाबतीतली माहिती लोकांनी विचारली त्या बाबतीतले त्यांच्या शंकेचं निरसन केलं जागेवर केलेलं गावडेंनी त्यांचा अभ्यास मला सांगितला नक्की जिथं विषय मांडायचे तिथं मी तो विषय मांडणार आहे आणि त्या बाबतीतला पाठपुरावा अत्यतन चालू राहील आणि मी यापूर्वीही लोकसभा इलेक्शनच्या वेळेस बोललो की खऱ्या अर्थानं जर आपल्या भागावर अन्याय होऊन द्यायचा नसेल तर सर्व पक्षीय नेते मंडळींनी ने एकत्रित येऊन भीमा स्थिरीकरण कसं पूर्ण होईल ह्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे म्हणजे सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यांचा यातून प्रश्न सुटणार आहे आणि मागेही मी बोललो की फडणवीस साहेबांनी यात पुढाकार घेतलेला आहे पुराचं पाणी जे वाहून जाते ते पुराचं पाणी सध्या तरी आपल्या दुष्काळी भागात कसं ओळवता येईल आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यातून इरिगेशन कसं पूर्ण करता येईल याबाबतीत आदरणीय फडणवीस साहेबांनी अनेक वेळा बोललेले आहेत परवा बीडला पण बोलले आष्टीला तर सकारात्मकता शासनाची दिसते आणि त्याचे सर्वे जेव्हा सुरू होतील तेव्हा मग निश्चित की आपले भागा कुठला वंचित राहणार नाही विशेषतः माडा लोकसभा मतदारसंघातील जो दुष्काळी पट्टा आहेत दुष्काळी गाव आहेत ही वंचित राहणार नाहीत आणि जी बागायत भाग बागा आहे त्यांचंही काही हिरवलं जाणार नाही या दृष्टिकोनातून आमचा पाठपुरावा आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आदरणीय विजयश्री मोहते पाटील साहेब ज्यावेळेस या मतदारसंघाचे खासदार होते आणि देशाचे रेल्वे मंत्री प्रभू साहेब होते आणि भारताचं शेवटचं रेल्वे बजेट, बजेट ते झालं आणि त्या बजेटमध्ये आदरणीय साहेबांनी तरतूद केली त्यामध्ये फलटण ते पंढरपूर रेल्वेचे आणि त्याची कामं आत्ता सुरू झालेली आहेत मी सातत्याने रेल्वेमंत्री रेल्वेचे बोर्डचे चेअरमन आणि मुंबई जी एम आणि पुणे डी आर एम आपला हा रेल्वे लाईन पुणे डी आर एमच्या अंडर येतो या सर्वांशी सातत्याने संपर्कात आहे आणि निश्चितच आता सर्वे कंप्लीट झाल्यानंतर मग तो रिपोर्ट वरती जाईल आजच्या घडीला नीती आयोगाने तो शिफारस करून रेल्वे बोर्डकडे कर पाठवलेला आहे ह्या स्टेजला रेल्वेचा आपला विषय आहे